दीड करोडाची मर्सिडीजची गाडी, गाडीमध्ये नऊ air bag, तरी देखील त्या बिझनेसमॅनचा जीव वाचला नाही. का? तर त्यांनी सीट बेल्ट घातलेला नव्हता. नऊ air bag असून देखील, आणि आपण ज्या गाड्या चालवतो त्यामध्ये दोन air bag, चार air bag, काही लोकांच्या तर गाडीमध्ये एअरबॅगच नाही, जुन्या जुन्या गाड्या चालवतात आणि तरी देखील ते जे आहेत ते सीट बेल्ट अजिबात वापरत नाहीत. त्यावरूनच तुम्ही विचार करा, ज्या गाडीमध्ये नऊ air bag आहेत, सीट बेल्ट न लावल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. हमखास स्पीड त्याची जी आहे ती जास्त असणार आहे, परंतु तरी देखील नऊ air bag होते आणि तरी देखील त्याचा मृत्यू झाला. आणि तुमच्या गाडीमध्ये दोन air bag आहेत, काही काहींच्या तर एअरबॅगच नाही आणि तरी देखील तुम्ही सीट बेल्ट वापरत नाही आहात. तुम्ही स्वतःच्या जीवाशी खेळत आहात. तुम्हाला तुमच्यावरती, तुमचे जे घरचे आहे, फॅमिली आहे, त्यांच्यावरती प्रेम अजिबात नाही, हे ह्या गोष्टीवरनं सिद्ध होते. तुमच्या फॅमिलीवाल्यांना तुमची खूप गरज आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. कोणीतरी आपली घरी वाट पाहतो आहे, कोणीतरी आपल्यावरती अवलंबून आहे. आपले म्हातारे आई वडील, आपली बहीण झाली, आपली बायको झाली, लहानशी मुलगी झाली, हे आपल्यावरती अवलंबून आहे. त्यामुळे कधीही सीट बेल्ट घालायला विसरू नका. आणि ऍक्सिडेंट झाल्यावरती सगळ्यात आधी कोण मरेल माहितीये का? जे लोक आहेत ना, ह्या पहा, ही जो सीट बेल्ट आहे ना, ह्याच्यावरती बसतात. हा जो असतो तो वरून नाही लावत, हा जो आहे तो खालून टाकतात आणि फक्त हा वरून लावतात. त्या लोकांना ऍक्सिडेंट झाल्यानंतर सगळ्यात आधी फाशी लागते या बेल्टनी. का तर हा भाग जो आहे तो लावलेला नसतो, मग माणूस जो आहे तो असा पुढे सरकतो, कारण की इथे जे आहे ते सपोर्टच नाही आणि पुढे सरकल्यामुळे ही जी सीट बेल्ट आहे झटका लागतो आणि मग हे मानेजवळ येतं. असे बरेचसे लोक मेलेली आहेत. कधीही सीट बेल्ट लावते तर तो पूर्ण लावा, अर्धवट असा लावू नका, त्याच्याने काहीही फायदा होणार नाही. पूर्ण लावा, तुम्ही हमखास सेफ राहाल. जर तुम्ही सीट बेल्ट लावलेला आहे तर तुमच्या गाडीला भले air bag नाहीये तरी देखील तुम्ही वाचणार आहात. परंतु जर तुम्ही सीट बेल्ट लावलेला नाहीये तर तुमच्या गाडीला नऊ air bag असू दे, सहा असू दे, चार असू दे, तुमचं काही खरं नाही. Air bag जे आहेत ते सीट बेल्ट सोबतच काम करण्यासाठी बनलेले असतात. अर्ध्या वा- अर्ध्या वाटेवरती सीट बेल्ट आपल्याला थांबेल आणि अर्ध्या वाटेवरती जो आहे तो air bag आपल्याला प्रोटेक्ट करतो. हे असं कॉम्बिनेशन त्याचं असतं. ह्या गोष्टीची ह्या गोष्टीची दखल घ्या आणि त्या हिशोबाने वागा. आणि तुमच्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा, जे लोक असे अर्धवट सीट बेल्ट वगैरे लावतात, फक्त हा लावतात, ही जो कमरेजवळचा असतो तो खालून टाकतात, असा वरून फक्त घेतात लावायला, ते करणं खूप जास्त चुकीचं आहे. आपल्या चॅनलचे फॉलोअर आहेत, त्यांनी जो आहे तो एक फार छान व्हिडिओ बनवलेला आहे सीट बेल्ट अवेअरनेसचा. तो व्हिडिओ कृपया जाऊन जो आहे तो पहा, तुम्हाला संपूर्ण त्याबद्दल महत्त्वाची माहिती मिळून येईल. तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक हवी असेल तर मला डी एम करा, तुम्हाला जो आहे तो मी त्या व्हिडिओची लिंक देईन, तुम्हाला समजून येईल की सीट बेल्ट कशा प्रकारे किती महत्त्वाचा आहे.